सांगलीत 57 घरगुती गॅस सिलिंडर जप्त, पुरवठा विभागाचे छापे, दोघांवर कारवाई. सांगली जिल्हा पुरवठा विभागाने शोध मोहीम राबवून दोन ठिकाणी छापे टाकून घरगुती वापराचे 57 गॅस सिलेंडर जप्त केले. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष फुलुके, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी रुपाली साळुंके, पुरवठा निरीक्षक वर्षा कदम, सांगलीचे पुरवठा निरीक्षक राजू कदम, हनुमंत पाटील, स्वप्नील फडतरे, रमेश बागडी आदींच्या पथकाने बुधवारी सायंकाळी सांगली शहरामध्ये अवैध गॅस रिफिलिंगबाबत मोहीम राबवली.
रमामाता नगर आणि कर्नाळ चौक आदी ठिकाणी छापे टाकण्यात आले. यावेळी इम्रान बागवान राहणार रमामाता नगर व अर्जुन कांबळे राहणार कर्नाळ रोड सांगली येथे घरगुती गॅस वापर असल्याचे निदर्शनास आलं. या ठिकाणून 57 घरगुती अवैध गॅस सिलेंडर साठा आढळून आला. यावेळी गॅस भरण्याचे साहित्य, बेकायदा साठा केलेले सिलेंडर जप्त करण्यात आले. याबाबत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी पथकासोबत हवालदार रमेश रणधीर, वर्षा चव्हाण उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील मालगाव रस्त्यावर एका गॅस रिफिलिंग अड्ड्यावर जिल्हा पुरवठा विभागाच्या पथकाने छापा टाकला. यावेळी 8 घरगुती गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक मोटर व वजन काटा जप्त करण्यात आला. सहाय्यक पुरवठा अधिकारी रुपाली साळुंखे, पुरवठा निरीक्षक वर्षा कदम, हनुमंत पाटील, राजू कदम, प्राजक्त कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. मिरज शहरात अनेक ठिकाणी नागरी वस्तीत बेकायदा गॅस रिफिलिंग अड्डे सुरू आहेत. याकडे पुरवठा विभाग व पोलिसांचे दुर्लक्ष आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.